नमस्कार मित्रांनो, मी रामनाथ शिरसाट तुमचं स्वागत करतो E S C S I system Sunedge India private limited. आपण एका मिशनवरती काम करतो, त्या मिशनचं नाव आहे केमिकल मुक्त भारत आणि विषमुक्त शेती. त्याच्यातलाच एक प्रकार अ, आपण ज्या आयुर्वेदामधले हेल्थचे प्रॉडक्ट आपण समाजाला देतो. अ, आज मी आलेलो आहे पिंपळगाव टप्पा, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर येथे. आईंना काही मी मागील काही दिवसापूर्वी प्रॉडक्ट दिले होते आणि त्यांना काय रिझल्ट आला आपल्या सनेजच्या प्रॉडक्टचा ते आपण त्यांच्याकडनंच जाणून घेऊ. नमस्कार आई, अ, तुम्हाला काय प्रॉब्लेम होता ते आ, प्रेक्षकांना सांगा प्लीज.
माझी मान दुखायची, हात दुखायचा, गुडघे पिंढऱ्याला गोळे यायचे. मला बसलं तर उठता येत नव्हतं आणि उठलं तर असं चालता येत नव्हतं. मला लय प्रॉब्लेम झाला होता. डॉक्टरकडे गेलो, डॉक्टर म्हणले ऑपरेशनच घ्यावं लागेल तुम्हाला करून. तर मग ते मुलगा म्हणला जरा घरी जा, विचार करू आपण, नका लगेच डायरेक्ट डायरेक्ट ने डिसिशन घेऊ.
किती दिवसापासून हे दुखणं होतं तुम्हाला?
आम्हाला लंदी होतं, बारा तेरा वर्ष झालेत.
बरं, याच्या अगोदर काही डॉक्टरकडे वेगवेगळ्या गेला असताल, आयुर्वेदिक खाल्ला असेल तुम्ही?
भरपूर खाल्ले, आयुर्वेदिक खाल्लं, हे दुसरे दवाखाने, अखेर नगरचे दवाखाने आम्ही समदे हे केलेत. पुण्याला गेलो, पुण्याला लेकाने दुसऱ्या दवाखान्यात दाखवा, मुंबईला गेलो त्याने दाखवा, नगरला गेलो, समदे पाहिले आम्ही दवाखाने.
काय व्हायचं त्यांच्या प्रॉडक्टने तुम्हाला अ, फरक पडत नव्हता का पडून परत सुरू व्हायचं दुखणं?
फरक पड, पण गोळ्या आहेत तवरच पड, गोळ्या संपल्या की दुखणं जागे हो.
हम्म, हम्म, हम्म. मग त्या गोळ्यांनी काही साईड इफेक्ट होत होता का? म्हणजे तुम्हाला काही पोटात गरम होणे वगैरे काही
मग व्हायचं ना, गरम व्हायचं, उन्हाळ्या लागल्यासारख्या व्हायच्या, न तब्येतीवर फरक व्हायचा त्या निमी गोळ्या गोळ्या.
ओके. तर हे सनेजचे प्रोडक्ट तुम्हाला किती दिवसापूर्वी भेटले, कधीपासून वापरायला लागले तुम्ही?
आम्ही आमचा मुलगा त्याच्यात गेल्यापासून वापरायला लागलो. त्याने ते आपल्या आमच्या सुनबाईला त्रास होता, त्यांनी गोळ्या खाल्ल्या, मुलाला होता त्यांनी खाल्ल्या, स्वतः त्याला होता त्यांनी गोळ्या खाल्ल्या, मग त्याला फरक वाटला, मग ते माझ्याकडे घेऊन आला.
तरी अंदाजे किती दिवस झाले सुरू केले तुम्ही?
अंदाजे एक वर्ष झालं ना.
बरं बरं. किती किती दिवस खाल्ले तुम्ही प्रॉडक्ट?
तीन महिन्याचा कोर्स केला मी.
कंप्लीट कोर्स केला तुम्ही.
हम्म, हम्म.
मग आता तुम्हाला काही जाणवतं का पहिले जे जाणवत होतं त्यातलं?
नाही, आता मला बराचशी चांगला फरक झाला आहे.
ओके. सनेजचे प्रॉडक्टमध्ये तुम्ही आकाई सोना घेतला, नारीप्रिया घेतला, आर्थोकिट घेतलं, एवढे बी प्रॉडक्ट तुम्ही वापरले.
एवढे बी. हां.
तर आता तुम्हाला काही याचा साईड इफेक्ट तर नाहीच जाणवला, पण तुम्हाला याच्यातनं आनंद भेटला किंवा तुम्हाला असं वाटलं की हे घेतल्यामुळं मला फायदा झाला असं सांगू शकतात का तुम्ही?
हा, मग फायदा नाही झाला तर.
बरं.
आता तुमच्यासारख्या असंख्य लोकांना मार्केटमध्ये प्रॉब्लेम आहे, कोणाला मणक्याचा आहे, गुडघ्याचा आहे, मानेचा आहे आणि डॉक्टर लोक असेच ऑपरेशन सांगतात. तुम्ही बोलता बोलता सांगितलं का मला ऑपरेशन पण सांगितलं होतं न, संचेती हॉस्पिटलला पण तुम्ही एक इंजेक्शन घेतलंय काहीतरी.
हा. हा, संचेती हॉस्पिटल त्याच्याकडं आले मुलाकडं असंच तर ती म्हणलं चल तुला उठता येईना आणि बसता येईना, आपण जाऊच बरं त्या दवाखान्यात. गेलो तर एका तासात आम्हाला पंधरा सोळा हजाराचं इंजेक्शन घेतलं तर पंधरा मिनटं सकट बरं वाटलं नाही त्यातून.
मला असं वाटतंय तुम्ही अं, कोठारी सरांकडे पण गेलते.
त्यांच्याकडं त्यांच्याकडे गेलतो, त्यांनी भल्या दिल्या होत्या महिन्याच्या गोळ्या, खाल्ल्या तेवढ्या, त्यांनी परत बोलवलं होतं.
बर. हं.
मग मी म्हणलं मला जायचं नाही, मला त्या गोळ्याने त्रास होतोय.
ओके, म्हणजे बाहेरच्या ॲलोपॅथीच्या गोळ्यांनी तुम्हाला त्रास होत होता.
त्रास होतोय हा.
म्हणजे याच्यावरनं एकच अं, मित्रांनो आपण सांगू शकतो की ॲलोपॅथी आणि आयुर्वेदामध्ये काय फरक आहे. ॲलोपॅथीच्या गोळ्यांचा शरीरावरती साईड इफेक्ट तर आहेच आहे, पैसे पण जास्त जातात आणि आपण एक दुखणं बरं करण्यासाठी आपल्या शरीरातल्या असंख्य आजाराला ओपन करतोय, बरोबर ना?
हा.
तर तुम्ही काय सांगणार शेवटचं प्रेक्षकांना, का हे औषध घेतले पाहिजेत का?
घेतले पाहिजे. माझ्या अनुभवावरून सांगते ना, मला इतका त्रास होता, माझा त्रास कमी झाला.
हम्म.
घेतले पाहिजेत, खाल्ले पाहिजेत सऱ्यांनी, याच्यावर विश्वास ठेवला पाहिजे की लगेच एकदा खाल्लं आणि बरं झालं असं नाही, दोन तीन महिने खायचे आणि मग ते दोन मोर आपल्याला जाणवतं की मला बरं वाटतंय, शरीर मोकळं होतंय, हलकं होतंय आणि गुडघे हे दुखायचे सरे बंद होते.
ओके. तुमचं असं म्हणणं आहे का हे औषधं मुळावर काम करतात?
हा, मुळावर करतात काम.
बरोबर ना?
हम्म.
जिथून तुमचं आजारपण सुरू झालंय त्याच्यावरती हे औषधं काम करतात म्हणून रिझल्ट येतोय.
हा, रिझल्ट येतोय म्हणूनच.
ओके, धन्यवाद, तुम्ही रिव्ह्यू दिला, thank you.